श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मंडळी, मी आज अगदी साधा स्वयंपाक करणार आहे, भात आणि मुगाच्या डाळीचं वरण. मुगाच्या डाळीचं वरण फार पौष्टिक असतं म्हणून मी ते आज करणार आहे. माझी आंघोळ पूजा वगैरे झालेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी भात पातेल्यातच करणार आहे. त्यासाठी मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि ते आता स्वच्छ धुवून घेते आणि गॅसवर ठेवून ते शिजू देते मंद आचेवर. तांदूळ धुवून गॅसवर मंद आचेवरच ठेवायचे म्हणजे भात नरम होतो. भात मी शेगडीवर शिजायला ठेवलेला आहे. आता आपण मुगाच्या डाळीची तयारी करूया. त्यासाठी 10-12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक आल्याचा तुकडा, 2 कांदे. लसूण माझा पहिलेपासूनच सोललेला आहे, काकांनी काल सोलला होता, मी तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये. आल्याचे सालं काढून ते धुवून घ्यायचं स्वच्छ. आलं कुटायच्या पहिले लसूण आणि आलं चिरून घ्यायचं थोडं थोडं. लसूण आणि आल्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे म्हणजे कुटायला सोपं जातं. हे लसूण आणि आलं मी आता ठेचून घेते. लसूण आणि आलं मी ठेचलेलं आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता कांदा चिरून घेते. 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत मी. कांदा बारीक चिरून घेते. कांदा बारीक चिरून झालेला आहे. ही लसूण आणि आल्याची पेस्ट पण तयार आहे. आता आपण डाळीला फोडणी घालूया. भाताला पण मध्ये मध्ये पाहत राहायचं. मंद आचेवर असल्यामुळे तो हळूवार शिजतो. वरणासाठी मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे मुगाची. ही अर्धी वाटी डाळ पुरे होते, भरपूर वाढते ती डाळ शिजल्यावर. तर ही डाळ मी स्वच्छ धुवून घेते 2-3 पाण्याने. आता गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये अर्धा पळी तेल टाकलेले आहे. ही पळी माझी खूप मोठी आहे म्हणून मी अर्धा पळीच तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यावर त्यात मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरं टाकायचं, मग आलं लसूण पेस्ट टाकायची, हिंग टाकायचा. ते चांगलं परतल्या गेलं की कांदा टाकून द्यायचा. कांदा छान परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये तिखट चवीनुसार तुम्हाला केवढं लागतं ते, हळद आणि थोडा गरम मसाला टाकायचा. टमाटर वगैरे असतील तर ते टाकायचे. तर माझ्याकडे टमाटर वगैरे काही नाही.
आणि नंतर आता डाळ टाकून द्यायची. चांगलं मिक्स करून त्यात पाणी टाकायचं. पाणी थोडंच टाकायचं, अति जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर ते कुकरच्या बाहेर येतं. आणि कुकर लावून ठेवून द्यायचा. एक सिट्टी आली की मुगाची डाळ शिजून जाते. आता भाताला बघायचं थोडंसं, भात हा शिजलेला आहे. थोडा शिजायचा आहे, झाकून ठेवायचा जरा वेळ. 5 मिनटं झालेले आहेत. आता भातात खालपर्यंत अजिबात पाणी नाही आहे, भात शिजलेला आहे. झाकण लावून गॅस बंद करून द्यायचा. भात शिजत राहतो मग. आता नुसता वरण आणि भात केला आहे म्हणून 2-3 ज्वारीचे पापड आहे तळून घेते. ज्वारीचे पापड जरा जाड असतात म्हणून मंद तेलात तळायचे, जास्त जास्त वेळ लागतो त्याला. तेल थोडं गार होतं म्हणून हा पापड लाल झाला आहे. आता छान गरम झालेला आहे तेल. आता पटपट तळून होतील हे धापोडे ज्वारीचे. आम्ही धापोडे म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते मला नक्की सांगा कमेंट. हे धापोडे तळून झाले आहेत माझे. आता कुकर उघडून पाहूया आता शिजला की नाही ते. डाळ छान शिजलेली आहे, एका सिट्टीतच पटकन शिजते ही डाळ. त्याच्यात पाणी टाकायचं, चांगलं मिक्स करून त्यामध्ये पुन्हा गॅस चालू करायचा. गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि उकळू द्यायचं. एक उकळी आले की गॅस बंद करायचा, झाकण ठेवायचं. तयार आहे आपला स्वयंपाक. मुगाचं वरण, भात, पापड आणि लोणचं. आज एवढा स्वयंपाक मी केलेला आहे. आता मी स्वामींना नैवेद्य दाखवते. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मी आता स्वामींना नैवेद्य दाखवते. श्री स्वामी समर्थ.